Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
प्रकाश आंबेडकर अकोल्यातून निवडणूक लढवत आहेत. प्रकाश आंबेडकर, त्यांना तुमचा सपोर्ट असणार आहे का, पाठिंबा असणार आहे?
नाही, प्रकाश आंबेडकरांचा ते अकोल्यातून उभे आहे, पण त्यांचाच आम्हाला सपोर्ट नाही तर आम्ही आमचा कसा सपोर्ट असणार त्यांना? त्यांचा आम्हाला सपोर्ट नाही. प्रकाश आंबेडकरांना अकोल्यामध्ये काही सपोर्ट करण्याचा प्रश्नच येत नाही आहे, कारण आम्ही महायुतीमध्ये आहोत. त्यामुळे प्रकाश आंबेडकर हे आमचे बाबासाहेबांचे नातू आहेत, ते अकोल्यामध्ये लढतायत, त्यांची ताकद त्या ठिकाणी आहे. पण त्यांचा महाविकास आघाडीमध्ये अपमान झाला. गेले अनेक दिवस ते महाविकास आघाडीच्या संपर्कात होते. मल्लिकार्जुन खरगे यांना त्यांनी पत्र लिहिलं होतं आणि महाविकास आघाडीमध्ये घेण्याबद्दल त्यांनी विनंती केलेली होती, पण वेळोवेळेला त्यांना डावलण्यात आलं, वेळोवेळेला त्यांच्या प्रस्तावावर दुर्लक्ष करण्यात आलं. त्यामुळे त्यांनी स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. तो त्यांचा निर्णय योग्य आहे आणि त्यांनी स्वबळावर लढावं.
मुद्दा हा आहे की प्रकाश आंबेडकर जे महाविकास आघाडीबद्दल बोलतायत की ते आम्हाला विश्वासात घेत नाही, आमच्याशी बोलत नाही, तेच मुद्दे तुम्ही महायुतीबद्दल मांडताय. अशा वेळी तुम्ही कुठे दोघे एकाच पेजवर आहात, तेव्हा भविष्यात सोबत येण्याचा किंवा एकमेकांना पाठिंबा देण्याचा असा काय प्लॅन बी आहे?
नाही, आमचा असा काही प्लॅन नाही. आता एकतर आम्हाला दोघांनाही म्हणजे तिकडे प्रकाश आंबेडकरांना त्या ठिकाणी महाविकास आघाडीने ते घेतलं नाही, पण माझा आणि माझ्या पक्षाचा विषय आहे की मी महायुतीमध्ये आहे, मला घेण्याचा आणि न घेण्याचा प्रश्नच येत नाही आहे. मी ऑलरेडी त्या महायुतीमध्ये आहे. फक्त जे आमच्या मागण्या आहेत तिकडे लक्ष द्यावं, आमच्या जनतेच्या भावना लक्षामध्ये घ्याव्या. आणि एक गोष्ट मी सांगतो की ज्यावेळेला मी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या अलायन्समध्ये होतो त्यावेळेला सोनिया गांधी, शरद पवार आणि माझा फोटो छापला जायचा. पण आता महायुतीमध्ये आल्यानंतर मात्र माझा फोटो तसा विषय छापला जात नाही. एक तर माननीय एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांचे फोटो असावे, पण चौथ्या नंबरला तर माझा फोटो असला पाहिजे. ही आमच्या जनतेची इच्छा आहे. फोटोचा विषय नाही आहे, पण आमची मतं मिळवायची असतील तर तिथं निळा झेंडा असला पाहिजे. ज्यावेळेला शासन आपल्या दारी जात आहे त्यावेळेला तिथं निळा झेंडा तर नसतो. त्यावेळेला आमच्या कार्यकर्त्यांना विश्वासामध्ये घेतलं जात नाही आहे, त्यांना तिथं सांगितलं जात नाही आहे की तिथं महायुतीचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री येणार आहे आणि आपण त्यामध्ये सहभागी व्हा, आपण आपले झेंडे लावा, हे त्या ठिकाणी सांगितलं जात नाही आहे. त्यामुळं थोडंसं कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे आणि आज जागा एकही सोडत नाही किंवा त्याबद्दल चर्चा होत नाही आहे, म्हणून कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे.
प्रकाश आंबेडकरांवरती आरोप होतो की ते भाजपची बी टीम
नाही, प्रकाश आंबेडकर जर बी टीम असेल तर माझी ही टीम आहे, म्हणजे BJP सोबत माझी ही टीम आहे. आता बी टीम वगैरे चर्चा होते, जर काय मताची विभागणी होत असेल तर त्याची चर्चा जी असते ती त्याची चर्चा होते. त्यामुळं प्रकाश आंबेडकर काय बी टीम आहेत असं अजिबात नाही आहे. प्रकाश आंबेडकर हे वंचित आघाडीचे नेते आहेत आणि ते BJPची बी टीम नाही.
प्रकाश आंबेडकर तुम्ही म्हणताय त्यांनी घेतलेला निर्णय योग्य आहे महाविकास आघाडीमध्ये. त्यांनी 6 जागा देऊन दिलेल्या होत्या महाविकास आघाडीने, तरी त्यांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडले. तुम्हाला एकही जागा दिलेली नाही, तुम्ही कधी स्वाभिमान दाखवणार, तुम्ही बाहेर पडणार का?
नाही, बाहेर पडण्याचा विषय नाही, म्हणजे बाहेर पडून पक्षाचा कशामध्ये फायदा आहे त्याचा आम्ही गंभीर विचार करतो आहोत. आणि तुम्ही वाटच बघताय की आम्ही कधी बाहेर पडावं, पण सहजासहजी आम्ही बाहेर पडणार नाही आहे. आम्ही आत राहूनच त्या ठिकाणी नाही, ठीक आहे, अपमान वगैरे असा काय नाही आहे. जसा प्रकाश आंबेडकरांचा अपमान झाला तसा माझा अपमान झाला असं नाही. नरेंद्र मोदींच्याकडे माझा मोठा सन्मान आहे, अमित शहाकडे, JP नड्डाकडे मोठा सन्मान आहे. देशामध्ये माझा पक्ष मी मंत्री असल्यामुळे वाढलेला आहे. अंदमान निकोबार नव्हे लक्षद्वीपपर्यंत माझा पक्ष जाऊन पोहोचलेला आहे. त्यामुळं सगळा मला ऑल इंडियाच्या लेवलवर हा विचार करावा लागेल. महाराष्ट्रामध्ये थोडीशी अडचण आहे, पण महाराष्ट्रामध्ये एकदम दुर्लक्षित आम्हाला करता कामा नये. आम्ही गरीब आहोत, आमचा पक्ष छोटा आहे, आमचे आमदार नाहीत म्हणून आम्हाला एकदम वेगळं ठेवता कामा नये, एवढीच आमची इच्छा आहे. आणि देवेंद्र फडणवीस हे माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत, ते BJPचे अध्यक्ष राहिलेले आहेत, ते सिनियर नेते आहेत आणि त्यांना आमच्या लोकांच्या भावना त्यांच्या लक्षामध्ये आहे. त्यामुळं आठवले ज्यांच्यासोबत जातात त्यांना सत्ता मिळते हे समीकरण गेल्या 20-25 वर्षात 25-30 वर्षात आहे. त्यामुळं मी ज्यांच्यासोबत आहे त्यांना सत्ता मिळत आलेली आहे. त्यामुळं आम्ही थोडासा याचा गंभीरपणे आम्ही नाराज व्यक्त आम्ही केलेली आहे, त्यांच्यावर नाराज व्यक्त करणार आहोत. पण आमच्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्यावर लवकर 2-3 दिवसामध्ये निर्णय होईल आणि त्यानंतर मग आमचा पक्ष काय कुठं करायचं ते ठरवेल. चला, आभार.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.